नवनवीन बातम्या पाहण्यासाठी क्रांती मराठी न्यूजला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा झाडू संतांचे मार्ग करू पंढरीचा स्वर्ग पंढरपूर नगर परिषद पंढरपूर आषाढी यात्रा दोन हजार चोवीस यात्रे करून भाविकांना नम्र आवाहन पंढरपूर हे भूवैकुंठ नगरी आहे या भूवैकुंठ नगरीमध्ये येणाऱ्या भाविक भक्त यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत आहे

हे नगरपालिकेची जनता गाडी आल्यावर त्यामध्ये द्यावा रस्त्यावर व उघड्यावर कचरा टाकू नये नदीचे व बोरचे पाणी पिऊ पिऊने नगर परिषदेच्या पिण्याच्या पाण्याच्या टँकरचे पाणी प्यावे शेळे अन्न नाशकी फळे व उघड्यावरील पदार्थ खाऊ नये धोकादायक इमारतींमध्ये राहू नये पार्किंग व्यवस्था ठिकाणे अंबाबाई पटांगण संत गजानन महाराज मठामागे इसबावी वेसावा मंदिर समोर सांगालो एम एस ए बी समोर कुंभारघाट समोर कवटेकर गल्ली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आई पटांगण कराड रोड वेअर हाऊस जवळ रेल्वे स्टेशन मैदान अहिल्या देवी चौक नवीन पुलाजवळ वाकरी पालखीत कुरडवाडी रोड गणेश ढाबा पिछाडी इत्यादी ठिकाणी पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे रस्त्यावर अतिक्रमण करून रहदारी अडथळा निर्माण करू नये वरील सूचनांचे पालन करणे आपल्या व सार्वजनिक आरोग्याच्या हे दृष्टीने हितकारक आहे सचिन येथा प्रशासक नगर परिषद पंढरपूर डॉक्टर प्रशांत जाधव मुख्याधिकारी पंढरपूर नगर परिषद पंढरपूर